जय श्रीकृष्ण, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्त्रीचा शरीराचा असा भाग पाहणार आहोत जो निर्लज्जपणे दाबल्यानंतर अमाप संपत्ती प्राप्त होते. स्त्रीचा कोणता भाग दाबून आणि चाटल्याने लोक श्रीमंत होतात ते आपण पाहणार आहोत. जो कोणी स्त्रीचा हा भाग दाबतो किंवा चाटतो त्याच्या घरात देवी लक्ष्मी सदैव वास करते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव राहतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की प्रत्येक पुरुषाने स्त्रीच्या शरीराचा कोणता भाग दाबावा किंवा चाटला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, आजचा अतिशय माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण काय शिकणार आहोत हे तुम्हाला माहीतच असेल. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच जो कोणी हा व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करतो त्याच्या घरावर देवी लक्ष्मीचा सदैव आशीर्वाद राहील. एकेकाळी एका गावात महेश नावाची व्यक्ती राहत होती. ती त्याच्या बायकोवर खूप नाराज होता, कारण त्याची बायको त्याला नेहमी प्रत्येक विषयावर टोमणे मारायची. तुमच्याकडे कोणत्या गोष्टी आहेत? घरी खायला काही नाही. त्याच्या घरात पूर्ण गरिबी होती. एक रुपया नव्हता आणि त्याच्या घरात खायला एक दाणाही नव्हता. घरी जेवण नाही आणि वर बायकोवरून टोमणे ऐकून तो खूप अस्वस्थ झाला होता. त्याला समजत नव्हते की मी काय करू. एके दिवशी महेश घरातून निर्जन रस्त्यावर निघून गेला. तो त्या निर्जन वाटेवरून चालत असताना त्याला एक साधू तपश्चर्या करताना दिसला. तो जाऊन त्याच्या जवळ बसला. साधूची तपश्चर्या संपल्यावर महेश त्याच्यासमोर रडू लागला. साधू महेशला म्हणाले, बेटा, तुला काय अडचण आहे? तू का रडत आहेस? शेवटी तुमची समस्या काय आहे? तेव्हा महेश साधू महाराजांना म्हणाला, महाराज, माझी बायको आहे जी मला रोज टोमणे मारते. मी गरीब आहे, मग मी काय करू? मी कितीही केले तरी मी पैसे कमवू शकत नाही. आतापर्यंत माझा छोटासा व्यवसाय होता, तोही पत्नीच्या त्रासामुळे उद्ध्वस्त झाला. ती माझ्याशी रात्रंदिवस भांडते. आता मी प्रत्येक वेळी काळजीत आहे. आमच्या घरात खायला काही नाही, याशिवाय अंगावर घालायला कपडे नाहीत. मी माझ्या बायकोला समजावलं की मला टोमणे मारू नको, माझ्याशी भांडण करू नको, पण तिला अजिबात पटत नाही. साधूजी, यामुळे मी खूप काळजीत आहे, म्हणूनच मी घर सोडून इकडे आलो आहे. तेव्हा साधूजी म्हणतात, रडू नकोस बेटा, मी तुला हे काम सांगणार आहे. तुला फक्त निर्लज्जपणे बाईचा हा भाग दाबायचा किंवा चाटायचा आहे. तुमच्या घरात अचानक पैसे येतील, तुम्ही काही वेळा श्रीमंत व्हाल.
साधूजी म्हणतात, जो कोणी स्त्रीचा हा भाग दाबतो किंवा चाटतो त्याच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तसे त्याच्या घरात भांडणेही होत नाहीत. जो व्यवसाय करतो त्यात नेहमीच प्रगती होते. साधूजी म्हणाले, आता मी तुम्हाला स्त्रीचा तो भाग सांगणार आहे, ते लक्षपूर्वक ऐक आणि आपल्या जीवनात अंमलात आण. तेव्हा महेश साधूंचे म्हणणे अतिशय लक्षपूर्वक ऐकू लागला. मग साधू महाराज त्या माणसाला एक गोष्ट सांगतात. एका नगरात एक शेतकरी राहत होता. त्याच्याकडे बरीच शेती होती, ज्यावर तो रात्रंदिवस काम करत असे. त्याच्या घरात त्याची बायको होती. शेतकऱ्याची बायको याचे एकमेकावर खूप प्रेम होते. त्यांच्या घरात कोणत्याही प्रकारची भांडण किंवा कलह नव्हते. यामुळे देवी लक्ष्मी यांच्या त्यांच्या घरात वास करत होती आणि त्यांच्या शेतात इतके उत्पादन होते की ते दिवसेंदिवस श्रीमंत होत होते. तो शेतकरी आणि त्याची बायको यांच्यात इतके प्रेम होते की आजूबाजूच्या लोकांना त्यांना पाहून हेवा वाटायचा. हळू त्यांची संपूर्ण गावातील लोकांना माहिती झाली. शेतकरी आणि त्याची पत्नी यांच्यात हळूहळू ही बातमी त्या नगराच्या राजापर्यंत पोहोचली. जेव्हा शेतकरी आणि त्याच्या पत्नीची बातमी राजापर्यंत पोहोचते तेव्हा राजा देखील त्याच्या प्रेमाची खूप प्रशंसा करतो. तो सगळ्यांना सांगतो की आमच्या गावात एक शेतकरी आणि त्याची बायको राहतात, जे कधीच भांडत नाही. त्यांच्यात इतके प्रेम आहे की मी माझ्या आयुष्यात असे कधीच पाहिले नव्हते. एके दिवशी राजाने आदेश दिला की संपूर्ण राज्यात सांगा की की सर्व लोक आपल्या आपल्या घरी तुपाचे दिवे लावतील. राजाची पत्नी विचारते, तुम्ही असे का करताय? प्रत्येकाच्या घरात तुपाचे दिवे का लावायला लावता? पत्नीचे म्हणणे ऐकून राजा म्हणतो, दिवा हे प्रेमाचे लक्षण आहे. ज्या घरात तुपाचा दिवा जळतो त्याच घरात नेहमी प्रेम असते. जे प्रेम शेतकऱ्यांच्या आणि त्यांच्या पत्नीच्या घरात आहे ते आपल्या संपूर्ण राज्यात असायला हवे. म्हणूनच मला नवरा बायकोच्या प्रत्येक घरात दिवा लावायला आहे लावायचा आहे. राजाचे सैनिक येऊन नगरा ठिकाणी दवंडी वाजवतात आणि सांगतात की रात्रभर प्रत्येकाच्या घरी तुपाचे दिवे लावावे. राजाच्या सल्ल्याने सर्व नगरवासी आपापल्या घरी दिवे लावतात. पण मध्यरात्री जवळ येताच प्रत्येकाच्या घरातील दिवे विझून जातात. पण शेतकऱ्याच्या घरातील दिवा तसाच कायम राहतो. शेतकऱ्याच्या बायकोची नेहमी सवय असायची, तिला जे करावेसे वाटले ते ती करायची. मात्र या गोष्टीकडे शेतकरी नेहमी दुर्लक्ष करायचा, कारण शेतकरी खूप हुशार होता. बायकोला काही बोललो तर घरात विनाकारण भांडण होईल असे शेतकऱ्याला वाटायचे. याच कारणामुळे अनेक वेळा शेतकरी पत्नीच्या या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असे. शेतकरी त्याकडे दुर्लक्ष करायचे कारण त्याची बायको बद बद.
राजा आपल्या महालाची गच्चीवरून संपूर्ण नगराचे दृश्य पाहत होता. त्याने पाहिले की संपूर्ण नगरात कोणाच्याही घरात दिवा नाही, परंतु शेतकऱ्याच्या घरात दिवा जळत आहे. तेव्हा राजा आपल्या राणीला म्हणतो की बघ, शेतकरी आणि त्याच्या पत्नीच्या घरात दिवा आहे, मात्र संपूर्ण नगरात कुठे दिवा कार्यरत नाही. यावरून शेतकरी आणि त्याची पत्नी यांच्यात किती प्रेम आहे हे दिसून येते. मग राजाची पत्नी राजाला म्हणते की शेतकऱ्याची पत्नी यांच्यात किती प्रेम आहे ते शेतकऱ्याच्या बायकोमुळेच. राजा राणीचे म्हणणे ऐकतो तेव्हा तो म्हणतो, नाही, तुमचा विचार चुकीचा आहे. शेतकऱ्याच्या घरात जे प्रेम आहे ते त्याच्या पत्नीमुळे नाही, तर ते शेतकऱ्यामुळे आहे. राजा म्हणतो, शेतकरी हुशार आहे आणि राणी म्हणजे शेतकऱ्याची बायको हुशार आहे. काही काळ असेच चालू राहिले. राजा म्हणत होता की शेतकरी शहाणा आहे, राणी सांगत होती की शेतकऱ्याची बायको हुशार आहे. या गोष्टीवरून राजा आणि राणी मध्ये खूप भांडणे झाली. यानंतर राणीने राजाची दाढी उपटली आणि राजाने राणीला खूप मारले. यानंतर राजा म्हणतो, आपल्याला लढण्याची गरज नाही, आपण शेतकरी आणि त्याच्या पत्नीची परीक्षा का. युद्धानंतर राजा आणि राणी दोघांचे या विषयावर एकमत झाले. मग राजा आपल्या राजवाड्यात जातो आणि शिपायाला बोलावतो व त्या शिपायाला शेतकऱ्याकडे जा आणि मी जे काही प्रश्न विचारतो ते शेतकऱ्याला सांगण्यास सांगतो. शिपाई म्हणतो, ठीक आहे. राजाचे म्हणणे ऐकून तो शिपाई शेतकऱ्याकडे जातो. तेव्हा शेतकऱ्याची बायको शेतात गेली होती, पण शेतकऱ्याची तब्येत बरी नव्हती, या कारणामुळे तो शेतात गेला नाही. यावेळी शिपाई शेतकऱ्याच्या घरी पोहोचतो आणि शेतकऱ्याला म्हणतो, मी राजदरबारातून आलो आहे आणि मला राजाने पाठवले आहे. शेतकरी म्हणतो, मी तुमच्यासाठी काय सेवा करू शकतो ते सांगा, तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी पाणी आणतो. तेव्हा शिपाई म्हणतो, नाही, काही नाही आणू नकोस, मी राजाचा शिपाई आहे, मी तुला राजाचा संदेश सांगण्यासाठी आलो आहे. मग शेतकरी म्हणतो, ठीक आहे, तुम्हीच सांगा, राजसाहेबांनी माझ्यासाठी कोणती बातमी पाठवली आहे. शिपाई म्हणतो, शेतकरी राजाने सांगितले आहे की जर तू तुझ्या बायकोला सोडून दिले तर राजा तुला खूप हिरे दागिने आणि तुझ्या जमिनीच्या दुप्पट जमीन भेट देईल, याशिवाय अर्धा राजवाडाही तुम्हाला दिला जाईल. पण शेतकऱ्याने दिलेले उत्तर ऐकून यासा यासारखे होते. शेतकऱ्याने सांगितले, राजाने त्याचा संपूर्ण वाडा मला दिला तरीही मी माझ्या पत्नीला सोडणार नाही.
जा आणि तुझ्या राजाला सांग, शेतकऱ्याने तसे सांगितले आहे. म्हणून शिपाई जाऊन राजाला सर्व काही सांगतो. यावेळी राणीसुद्धा शिपाईचे म्हणणे ऐकत होती. राणी म्हणाली, तुम्ही शेतकऱ्याची परीक्षा घेतली आहे, पण शेतकऱ्याच्या पत्नीची परीक्षा घेतली नाही. अशा रीतीने आपण कोण ज्ञान कोण ज्ञानी आहे हे कसे ओळखू शकतो? यानंतर राणी म्हणाली, आता मला शेतकऱ्याच्या पत्नीची परीक्षा घ्यायची आहे. दोघांची परीक्षा झाल्यावरच समजेल की कोण शहाणा आहे. मग राणीनेही एका शिपायाला बोलावून सांगितले की माझे म्हणणे शेतकऱ्याच्या पत्नीला सांग आणि लक्षात ठेव, शेतकरी नसतानाच ते सांग. शिपायाने विचारले, राणी तुम्हाला काय सांगायचे आहे ते सांगा. तेव्हा राणीने सर्व शिपायाला सांगितले. शिपाई शेतकऱ्याच्या घरी जातो आणि त्याच्या घरी हाक मारतो व शेतकऱ्याची बायको घरातून बाहेर येते आणि म्हणते, काय झालं, तू का ओरडत आहेस? तेव्हा शिपाई म्हणाला, मी राजवाड्यातून आलो आहे, मला राणीने पाठवले आहे. शेतकऱ्याची बायको म्हणाली, बरं, का आला आहेस ते सांग. तेव्हा शिपाई म्हणाला, राणीने सांगितले आहे की जर तू तुझ्या नवऱ्याला मारलेस तर राणी तुला खूप हिरे आणि दागिने देईल आणि त्याचबरोबर तुला राजवाड्याचा अर्धा भागही मिळेल. याशिवाय जी काही जमीन आहे ती तुमचीच राहील. याशिवाय राणी तुम्हाला दुप्पट जमीनही देईल. हे ऐकून शेतकऱ्याची बायको तयार होते आणि म्हणते, ठीक आहे राणी साहेबा, मला इतके देतील तर मी माझ्या पतीला मारेन. तेव्हा शिपाई विचारतो, राणीला कसे कळणार की तू तुझ्या पतीला मारले आहेस? तेव्हा शेतकऱ्याची बायको म्हणते, मी शेतकऱ्याला मारल्यावर माझ्या घरातील दिवा तेव्हा तुम्हाला कळेल की मी शेतकऱ्याला मारले आहे. आता शेतकऱ्याच्या बायकोचे म्हणणे ऐकून शिपाई राजवाड्यात तू आणि राणीला सर्व हकीकत सांगतो. शेतकऱ्याच्या बायकोचे बोलणे ऐकून राणीला खूप आश्चर्य वाटते. त्याचवेळी राजा आपल्या नगरातील सर्व लोकांना बोलावतो आणि म्हणतो की माझ्या आणि माझ्या पत्नीमुळे शेतकऱ्यांना आपला जीव गमवावा लागू नये अशी माझी इच्छा आहे. तुम्ही लोक असे करा, त्या शेतकऱ्याच्या घरी जा आणि सर्व काही सांगा आणि त्या शेतकऱ्याला वाचवा, नाहीतर शेतकऱ्याची बायको त्याला मारून टाकेल. इथे शिपाई शेतकऱ्याच्या घरी जातो. तो विचार करत असतो की शेतकऱ्याची बायको रात्री शेतकऱ्याला मारून दिवा विझवेल, पण त्याआधीच आपण शेतकऱ्याच्या घरी पोहोचतो आणि शेतकऱ्याला वाचवतो.
राजाचा शिपाई शेतकऱ्याच्या घरी पोहोचतात त्याला दिसतो की शेतकरी मृत अवस्थेत पडले. तेव्हा शिपाई शेतकऱ्याच्या बायकोला म्हणते, तुम्ही रात्री शेतकऱ्याला मारायला सांगितले होते, पण मग तू आता शेतकऱ्याला का मारलं? त्यानंतर ती शेतकऱ्याची पत्नी म्हणते, शेतकऱ्याला मला मारावे लागले, रात्री मला फक्त दिवा विझवायचा होता, त्यामुळे तुम्ही शेतकऱ्याच्या दिवसा ढवळ्या खून केला आहे. शिपाई ताबडतोब शेतकऱ्यातून शेतकऱ्याच्या घरातून राजाकडे जातो आणि राजा राणीला सर्व सांगतो. राजा आणि राणी क्रोधनी स संतप्त होतात. यानंतर राजानी राणी आपल्या सैनिकांना शेतकऱ्याच्या पत्नीला बंदिवान म्हणून आणण्यास सांगतात. शिपाई जाऊन शेतकऱ्याच्या बायकोला बंदिवान म्हणून घेऊन येतात. राजा शेतकऱ्याच्या बायकोला विचारतो की तू असं का केलंस, तू एक लोभी स्त्री आहेस. तेव्हा शेतकऱ्याच्या बायकोने उत्तर दिले की मला आधीच शेतकऱ्याला मारायचे होते, ती फक्त निमित्त शोधत होती, कारण शेतकऱ्याच्या सवयी खूप वाईट होता, तो माझ्याशी खूप वाईट वागायचा. तर राजा म्हणाला, शेतकऱ्याने असे काय केले? तर शेतकऱ्याच्या पत्नीने उत्तर दिले, ते नेहमी माझ्या नाकाचा वरचा भाग बोटाने चाटत असे. याशिवाय शेतकरी माझ्यासोबत आणखी एक काम करायचा, तो अनेकदा माझ्या कानाच्या मागच्या भागाला त्याच्या जिभेने स्पर्श करत असे. राजाने विचारले, मला सांग, तुम्ही गरीब असताना शेतकऱ्याने तुमच्यासोबत हे काम केले होते का? तर शेतकऱ्याची बायको म्हणते, नाही साहेब, तेव्हा त्याने हे केले नाही. तेव्हा राजा म्हणाला, मला समजले शेतकऱ्याने असे का केले. त्याचवेळी साधूंजींनी महेशला विचारले, स्त्रीचा कोणता भाग दाबून आणि चाटल्याने लोकांना अचानक पैसे मिळतात, काही समजले का? तर महेश म्हणाला, हो साधूजी, मला सर्व समजले आहे. तेव्हा साधूजी म्हणतात, जर तुम्हाला अजून समजले नसेल तर मी तुम्हाला पुन्हा सांगतो. शेतकरी पहिले काम बायकोसोबत करायचा, तो तिच्या नाकाचा वरचा भाग बोटाने दाबायचा. त्यामुळे ज्या व्यक्तीच्या घरात पैशाची कमतरता असेल त्यांनी स्त्रीच्या नाकाचा वरचा भाग बोटाने दाबावा. मित्रांनो, स्त्रीच्या नाकाचा वरचा भाग खूप शुभ मानला जातो. या कारणास्तव जो हे कार्य करतो तो नेहमीच श्रीमंत होतो. दुसरी गोष्ट म्हणजे जो कोणी पुरुष आपल्या जिभेने स्त्रीच्या कानाच्या मागील भागाचा स्पर्श करतो त्याच्या नशिबाचे दरवाजे उघडतात, त्याला अचानक पैसे मिळतात. असे घडते कारण स्त्रीच्या कानाच्या मागे लक्ष्मी देवी वास करते.
असे केल्यावर देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होऊन तुम्हाला अपार संपत्ती प्रदान करते. आणि तुम्ही एक गोष्ट ऐकली असेल की महिलांना लक्ष्मीचे रूप मानले जाते. यामुळेच या जगात जो कोणी हे दोन पवित्र कार्य करतो त्याचे घर नेहमी धनाने भरलेले असते. जे या कथेतील शेतकऱ्यां शेतकऱ्यांनीही आपल्या पत्नीसोबत केले. पण जेव्हा तुम्ही असे काही कराल तेव्हा तुम्ही तुमच्या पत्नीला संपूर्ण गोष्ट सांगा. मित्रांनो, आजचा ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.